8 टर्म आमदार राहिलेल्या कोळंबकरांची आव्हानं वाढली. लोकसभा निवडणुकीत फटका, विधानसभेला मनसेचं आव्हान. दोघांच्या भांडणात तिसऱ्याला वडाळ्यात लाभ होण्याची शक्यता. 1990 पासून ते 2019 पर्यंत सलग 8 वेळा Kalidas Kolambkar वडाळ्यातून आमदार झाले. Shivsena, काँग्रेस आणि मग भाजप असे पक्ष बदलले गेले, पण वडाळ्याच्या विकासाचं चित्र कोळंबकरांच्या आमदारकीमुळे कितपत बदललं असा प्रश्न विरोधक विचारतायत. एबीपी माझासोबत बोलताना वडाळ्यातील लोकांनी तर कोळंबकरांवर संताप व्यक्त केलाय. विकास कामांमध्ये कोळंबकरांनी खो घातल्याचा आरोप सर्वसामान्य लोकांनी केलाय.
Kalidas Kolambkar 8 वेळा निवडून आले, ते म्हणतात आता मला रेकॉर्ड करायचं 9व्या वेळी.
नाही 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 नाही, आता म्हातारे झाले.
हे काय वाटतंय, कोणाची हवा या मतदारसंघामध्ये?
maha vikas aghadi.
कोण उमेदवार निवडून येईल?
सौ श्रद्धा श्रीधर जाधव.
एकीकडे विकास काम न झाल्याचा कोळंबकरांवर आरोप होतो, तर दुसरीकडे वडाळ्यात Manase फॅक्टरची चर्चा रंगली आहे. ठाकरे गट विरुद्ध भाजप अशा लढाईत Manase वडाळ्यामध्ये पुढे निघून जाईल असा तर्क लढवला जातोय. त्यामुळे दोघांच्या भांडणात तिसऱ्याला लाभ होण्याची वडाळ्यात शक्यता अधिक आहे. मनसेच्या स्नेहल जाधवांसाठी खुद्द अमित ठाकरेंनीही ताकद दिली आहे. स्नेहल जाधवांचा फॉर्म भरताना अमित ठाकरेही जातीनं हजर होते. दलित मतांसोबत वडाळ्यात मुस्लिम मतही गेम चेंजर ठरतील आणि त्याचा फटका कोळंबकरांना बसून मनसेच्या विजयाचा मार्ग वडाळ्यात सोपा होईल अशी दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीतही भाजपला वडाळा विधानसभा मतदारसंघात फटका बसलेला होताच. आता विधानसभेला काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.